नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याची भाजी करणार आहोत, जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे मी. आता मी ह्याच्यामध्ये आलं लसूण टाकणार आहे, चेचून घेतलं आहे. लसूण भाजला आहे, गॅस कमी करायचा आहे आणि काश्मीरी लाल आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे टाकलं की लगेच बटाटा टाकायचा आहे. वरून चाट मसाला टाकायचा आहे. काळी मिरी पावडर टाकायची आहे. मीठ टाकून घेऊया. आणि कसुरी मेथी आहे, तिला अशी चोळून चांगली टाकायची आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, थोडंसं पाणी टाकून आपण तिला वाफवून घेऊया झाकण ठेवून. बघू शकता इथे बटाटा शिजलेला आहे. आता वरून कोथिंबीर टाकूया.
भाजी झालेली आहे आपली. गॅस बंद करून टाकूया. कशी वाटली रेसिपी तुम्हाला? नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. करून बघा नक्की. बाय.